माय महानगर आणि ओनली मानिनी हा जो आपल्याला जो आयकॉन 2025 हा जो पुरस्कार मिळतोय, त्यांचे मी खूप आभारी आहे त्यांचा सर्वांचाच. परंतु या नावामध्ये जी सुंदरता आहे ती अतिशय सुंदर वाटते. महानगर म्हणजे अतिशय मोठं असं आपलं महानगर, म्हणजे आपणा सर्वांना ते एकत्रित घेऊन केलेला आहे. हा नावाचा विचार आहे तो अतिशय सुंदर आहे. त्यानंतर माय महानगर म्हणजे माझं, तुमचं पण आहे, माझं पण आहे. त्यानंतर ओनली मानिनी म्हणजे स्त्री शक्ती. कोणत्याही याच्यामध्ये पहा, स्त्री ही आदिशक्ती आहे आणि त्यांचा पुरस्कार मॅडम म्हटल्याप्रमाणे हा सर्व स्त्रियांचा पुरस्कार झाला, आमचा देखील झाला. माझी ओळख मी विठ्ठल नारायण साळुंखे, एक छोटासा कलाकार आहे, भजन सम्राट या नावाने मला ओळखलं जातं. तसेच मला दुसरे कौतुक असं वाटतं की माननीय संपादक संजय सावंत साहेब यांचे हे नियोजन अतिशय सुंदर आवडलं. त्यानंतर आमचे बंधू आहेत ठाणे ब्युरो चीफ अमोल कदम, अतिशय त्यांचं मी आता भाषणामध्ये त्या ताई म्हटल्या की आमच्या शाळेवरती येऊन जे गोरगरिबांना जे काही जे करावं ते करतात आणि ते एकाच ठिकाणी नव्हे तर सतत त्यांचे मी यूट्यूबवरती, त्यानंतर स्टेटसवरती, अजून पेपरमध्ये ह्या बातम्या त्यांच्या पाहत असतो, त्यांचे फोटो पाहत असतो. की प्रत्येकाला मदत करण्याचं जे त्यांचं काम आहे ते अतिशय सुंदर आहे आणि खरंच मला गर्व वाटतो की माझे बंधू या महानगर, आपलं महानगर, माय महानगर आणि ओनली मानिनी याच्यामध्ये काम करतात, याचा मला अभिमान आहे. आपली सर्वांची रजा घेतो. खरंच या पुरस्कार, माझा पुरस्कार केल्याबद्दल मी आपला आभार मानतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.